कर्जत तालुक्यातील ग्रामीण भागात सर्वाधिक विकास कामे नेरळ पंचायत आणि परिसरात झाली आहेत. त्यामुळे नेरळमध्ये मोरे चंचे म्हणजे विकासाचे समीकरण असा दावा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेरळ शहर अध्यक्ष गणेश खराटे आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेरळ शहर प्रमुख बंडू क्षीरसागर यांनी केला आहे. नेरळ जिल्हा परिषद गटाचे कर्जत परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सुनीता मोरे आणि नेरळ पंचायत समिती गणाचे उमेदवार भगवान चंचे यांचा प्रचार नेरळ गावात आयोजित करण्यात आला होता. यावेळी नेरळ गावातील सुगवेकर आली, टेप आली, बाजारपेठ या भागात प्रचार फेरी आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी उमेदवारासह त्यांच्यासह परिवर्तन विकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यावेळी मतदारांना आवाहन करताना शिवसेना ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख बंडू क्षीरसागर यांनी नेरळ गावात विकासाची कामे रोहिदास मोरे, प्रथमेश मोरे हे पस्तीस वर्ष करीत आहेत, तर जिल्हा परिषद उमेदवार सुनीता मोरे या सामाजिक क्षेत्रात आघाडीवर असून त्यांच्याकडे मोठे महिला ताकद आहे. तर आमचे पंचायत समिती गणाचे उमेदवार भगवान चंचे यांनी देखील ग्रामपंचायतमध्ये सरपंच म्हणून केलेल्या कामामुळे तब्बल पंधरा वर्षांनी देखील कार्यसम्राट म्हणून ओळखले जात आहे. त्यामुळे या सर्व प्रचारात आमच्या आघाडीच्या उमेदवारांना मोठा पाठिंबा मिळत आहे, असे बंडू क्षीरसागर यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगण्यात आले. नेरळ राष्ट्रवादी शहर अध्यक्ष गणेश खराटे यांनी सुनीता मोरे यांचे कुटुंब हे समाजकारणात आघाडीवर आहे, तर भगवान चंचे यांनी विकास कामे करून दाखवली आहेत. अशावेळी मतदार आम्हाला भरभरून प्रतिसाद प्रचार फेरीमध्ये देताना दिसत आहेत. त्यामुळे मोरे चंचे हे विकासाचे समीकरण म्हणून ओळखले जात असून आमचा विजय मतदारांच्या मतदानरूपी आशीर्वादाने होणार आहे, असा दावा यांच्याकडून करण्यात आला. रायगड न्यूजसाठी रामदास माली, नेरळ.
संचय, माझी निशाणी आहे घड्याळ. येणाऱ्या सात तारखेला घड्याळ या समोरच्या चिन्हावर बटन दाबून विजयी करा.
मी सुनीता रोहिदास मोरे, माझी निशाणी आहे मशाल. येत्या सात तारखेला निवडणुकीला मशाल या चिन्हावर बटन दाबून आम्हाला विजयी करा.